कास घालोनी बळकट झालो कळीकाळावरी नीट, केली पाय वाट भवसिंधू रोणी यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाशी. कोणालाच विचार करण्याची आवश्यकता नाही, चिंता करूच नका. हे साधन तुम्हाला शेवटापर्यंत घेऊन जाईल का, भगवंताची प्राप्ती होईल का? अजिबात कोणती साधनाविषयी चिंता करू नका. मी सांगतो त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. तेव्हा नलगे चिंता कोणासी, सगळे लहान थोर, कोणी अधिकाराचे अनाधिकाराचे, स्त्री असो पुरुष असो कोणी का असाना, या सगळ्यांना तुम्हाला ज्याच्याद्वारे भगवंताचा साक्षात्कार किंवा भेट होईल तर ते साधन कोणतं असेल तर नामाचं साधन आहे. तर तेव्हा काल आपण जसं पाहिलं की तुम्ही तुमच्या चित्तामध्ये विषय आसक्ती असलेले कोणी कामिक जरी असतील तरी त्यांचा काम नष्ट होऊन जाईल या नामस्मरणाच्या द्वारे. कामी गुंतले, जे कामामध्ये गुंतलेले. आता कामी गुंतले असा शब्द आलेला आहे तो विषयासक्तीत गुंतलेले, किंवा कामी गुंतले अशा कर्माच्या राहाड्यात गुंतलेले असा बी अर्थ निघतो. काहींना कर्म, काही म्हटले आम्ही काय मोकळेच असतो, मग तुम्ही सुद्धा एक काम करा, नामस्मरण करा. म्हणताय ना तुम्ही मोकळे, मग नामस्मरण करा. काही म्हटले आम्ही कामी आहोत, म्हणजे कामात आहोत, असा एक अर्थ आपण केला होता त्या दिवशी. त्या त्यांनाही तुकोबाराय दुसऱ्या अभंगात म्हणतात, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. तर तुम्ही तसे का असाना, जपी असताल तरी चालेल, तपी असताल तरी चालेल, कारण या सगळ्यांना सगळ्यांच्यात श्रेष्ठ नाम आहे. जप करायचा तरी याच नामाचा करावा, तप करायचा तर नामाचं तप होत नाही का? तेव्हा तुम्ही शरीराला पीडा देताय, अन्य गोष्टी करता, याच्यापेक्षा नलगे बा सोप परिमित भोजन बी तुमच्याकडून नाही झालं. कारण जर तुम्हाला तप करायचं असेल तर ऐंद्रिक तप वगैरे करताना शरीराला कष्ट द्यावे लागतात. इथे तुम्हाला कष्ट नाही द्यायचे, तुम्ही जेवण करा.
एक प्रश्न होता. <clears throat> तप तप जे आहे, तप हे शास्त्रांनी अं, पीडा देण्याचं सांगितलं की मानवीच ठरवलेलं आहे तपीने.
ना आहेत ना, सात्विक, तामस आणि राजस अशा गुणांच्यात विभागले. जगातले सगळे पदार्थ तीन गुणात आलेले आहेत. आणि मग जसे दैत्यांनी तप केली, मग दैत्यांनी तप केली तर ती कशी केली?
तामसी.
तामसी तप केली, कारण त्यांच्यात गुण कोणते आहेत?
तामसी.
तामसी. जसं काल सांगितलं होतं की इंद्रजिताने एकांगुष्टी तप करून देवीला प्रसन्न करून घेतलं, मग तो तर तामसी आहे. अजून तर मला अशी बरीचशी उदाहरणं दिसतील की ज्यांनी तामसी पंचाग्नी शरीराला तप्त करायचं, हे तामसी तप आहेत. काय ज्याला मनाचं नियमन करण्यास, संयमन करण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी काही तप आहेत, सात्विक तप आहे. तुम्ही तप करता का नाही? तशी व्रत, व्रतांचा भागही त्याच्यामध्येच येतो. आता एकादशी व्रत केलं तर एक एक तपच आहे, पण सात्विकतेचा किनार आहे त्याला, म्हणजे त्याला सात्विकता आहे. काहींनी बिगर चपलाचे गेले कुठे एखाद्या देवाला, म्हणजे पायात काटे मोडस्तवर, ते एक तपच आहे का नाही त्याचं? ते बी तपच आहे. तर याच्यामध्ये अशा प्रकारची तप आहेत. म्हणून राजसी, तामसी किंवा इथल्या त्याच्यामध्ये शारीरिक तप, वाणीचं तप केलं जाणारं, मनाने केलं जाणारं तप, मनाचंही तप प्रतिपादन केलेलं आहे. आणि या सगळ्यांच्यात श्रेष्ठ जर काय असेल तर नामाला घ्या आणि नामाच्याद्वारे तप करा, तर तुमचं तप चांगलं राहील असं तुकोबाराय म्हणतात. म्हणून तप्यांनासुद्धा नामधारक बनवायचं काम तुकोबारायांनी केलं. जप करणाऱ्यांनाही नामाकडे वळवलं. जपात वेगवेगळ्या प्रकारचे वेदोक्त मंत्र जपले जातात किंवा काही तामसी मंत्रसुद्धा आहेत त्याच्यामध्ये जप करणारे, अथर्ववेदातून येणारे काही मंत्र आहेत. ते काय काय आहेत ना विचित्र महाभाग, ते म्हटले तुम्हाला विंचू चढवण्याचा मंत्र शिकवतो म्हटले.
आगोरी. आगोरी.
हां, जारण मारण उच्चाटन आदी करून मंत्र आहेत काही अथर्वातून आले आलेले. हे काही लोक असेही करतात उलटे सुलटे काही काम, पण हे काही करू नका, त्याच्यापेक्षा तुम्ही नामाचा जप करा. का जपी तपी येते दमे लाविले दमामे, तर आम्ही तर हे नगारा वाजवून सर्वांसाठी बोलून घेतो. नगारा याच्यासाठी वा वाजवला जातो की सगळ्यांना कळावं. आणि मग नामाचं चिंतन तुम्ही करा, याच्यासाठी तुम्ही काय करता, नगारा वाजवला. आणि नगारा वाजवून कोणाला बोलवलं म्हणजे सगळ्यांनाच बोलवलं. जसं खेड्यामध्ये सगळ्यांना एखादी गोष्ट सांगायची असेल तर दौंडी दिली जाते, तसं इथे सुद्धा तुकोबाराय नगारा वाजवतात. आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये जे काही लोक जे जे साधनं करतात त्या सगळ्यांना बोलवून घेतात. तुम्ही बाकीची काही करू नका, एकच करा. कारण तुकोबारायांची जी निष्ठा आहे ती नामावर इतकी आहे की ते इतर कोणत्याही साधनाला नामाच्या बरोबरीचं मानत नाही, बरोबरीचं सुद्धा मानत नाही, तर ते खालचं मानतात. आणि त्याच लोकांनी ती जी साधना केली, जसं यज्ञ, योग, जप तप अन्य अन्य असणारी तप ह्या सगळ्यांना तुकोबरायांनी कनिष्ठत्व देऊन नामाच्याद्वारे तुमची कार्य मनोरथ पूर्ण होईल. तुम्ही जप तप करून तुम्हाला जे मनोरथ आहे मनात ते सगळं कशाच्याद्वारे होतं पूर्ण? नामाच्याद्वारे. म्हणून एक नामच सगळ्या साधनांचं फल, सगळ्या साधनांच्याद्वारे मिळणारी फळं नामाकडून प्राप्त होतात. मग ता मुमुक्ष असेल तर मुमुक्षुने सुद्धा काय करावं? नामस्मरण करावं. काय होईल त्याच्यामुळे? तर मुमुक्षुला काय अपेक्षा आहे? मोक्षाची इच्छा. तुकोबाराय म्हणतात मिळेल ना मोक्ष मग तुला, कारण ज्याला मोक्षाची इच्छा आहे त्याला मुमुक्ष म्हणावं. आणि मग नामाने मोक्ष मिळतो, आणि मिळतो का तर मिळतोच. नाम त्याला संरक्षण देतं, खरी गोष्ट असं म्हणजे रक्षित केलेलं आहे. नामा नाम त्याचं रक्षण करतं. ज्ञान रक्षण करायला कठीण आहे, कारण त्याच्यात पाप पुण्याची फलं निर्माण होतात, ज्या उद्देशाने केलेले असतील काही ज्ञानही हस्तगत केलेलं असेल आणि तो काय आहे अज्ञानामध्ये केलेली कर्म तिथंसुद्धा पाप पुण्य घडून येत आहे. पण नामाच्याद्वारे निर्माण होणारं जे पुण्य आहे ते त्या भक्ताचं रक्षण करतं. म्हणून ज्ञा तत्त्वज्ञानाहीपेक्षा नाम श्रेष्ठ ठरलं. आणि मोक्षाचा विषय राहिला तर ते म्हणले काही अडचण नाही, <coughs> त्या नामाच्याद्वारे अधिकाराची सिद्धी होईल आणि तत्त्वज्ञान एक दिवशी तुला प्राप्त होईल मृत्यूलोकातच. किंवा तुझा अधिकार तू अधिक नामस्मरण केल्याने तुला सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या लोकांतराच्या प्राप्त्याही झाल्या तरी घाबरण्याचं कारण नाही. कारण वैकुंठात गेल्यानंतर तुला कल्पांच्या दीर्घ आयुष्याच्या नंतर काय होईल, तुला निर्गुण निराकार परमतत्वाचं ज्ञान होईल आणि वैकुंठात निर्गुण निराकार परमतत्वाचं ज्ञान होऊन मोक्ष होतो. म्हणून तुला तो मोक्ष हवा असला तरी बी मिळेल थोडासा, पण मग तू साधन कोणतं केलं? नामाचंच. म्हणून दीर्घ साधनाच्या अंती तो निर्गुण निराकारच मोक्ष होतो. मोक्ष हा निर्गुण निराकारच आहे हे सिद्ध झालं. आणि मग सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता हे मोक्ष जे आहेत हे त्या वासनेच्या द्वारे त्याला प्राप्त झालेले असतात. जो न्यून वासना शेष राहते.
तत्वज्ञानात अपरोक्षतेचा अनुभव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बीजाचा नाश होत नाही. हा ज्ञानरूपी बीज आहे, त्याचा नाश होत नाही. म्हणून अपरोक्ष दृढ अपरोक्ष अनुभूती ज्याला प्राप्त झाली तर त्याला अडचण नाही, तर त्या निर्गुण निराकार मोक्षाला जात होतो मृत्यूलोकातूनच, त्याला लोकांतराला जायची आवश्यकता राहिलेली नाही. किंवा काही मुक्त असतील तर त्यांना सुद्धा आपण काल पाहिलं की तुकोबाराय म्हणतात तुम्ही सुद्धा काय करा, नामस्मरणच करा. आता तुम्ही मुक्त झाले ना हो, हो, मग इतरांना मुक्त करण्यासाठी त्यांनाही नामस्मरणाला लावा असं आहे, आणि तुम्हालाही जीवनमुक्तीचा आनंद भोगता येईल. पण हे सगळं काम मला भगवंतांनी सांगितलं एकंदर शिक्का, एकंदरीत म्हणजे सगळ्याच लोकांच्यासाठी हा शिक्का पाठवला आहे असा त्याचा अर्थ आहे. एकंदरीत लोकांसाठी मी शिक्का घेऊन आलेलो आहे. काय शिक्का या पदाचा अर्थ आहे? आज्ञापत्र भगवंताच्याकडून मिळालेलं. ते भगवंतांनी आज्ञा दिली तुकोबारायांना, पार्षद भक्तांना ही आज्ञा केली जाते की तुम्ही मृत्यूलोकात जा आणि तुम्ही असं करा, मृत्यूलोकातले जे जीव आहेत त्यांना मोक्षाचा मार्ग दाखवा. मग मोक्षाचा मार्ग दाखवा तर तुकोबारायांचं आवडतं साधन नामच आहे आणि त्या नामाच्याद्वारे ते वैकुंठात राहतात, त्याच नामाचा आश्रय करून राहतात. नाम निष्ठ धारक असे बनलेले तुकोबाराय खाली आल्यावर इतर साधनं सांगतील का? तर नाही सांगणार. म्हणून ना एकंदर शिक्का पाठविला यह लोका, आलो म्हणे आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. तुकोबाराय प्रत्यक्ष सांगतात मी नामाचा धारक आहे. धारक म्हणजे धारण करून ठेवणारा, नामाला धारण करून ठेवतो त्याला धारक म्हणतात. नाम नाम घेऊन येतो त्याला ग्राहक म्हणतात, नाम जपतो त्याला जापक म्हणतात. ग्राहक, जापक, धारक हे तो काय करतो त्याच्यावरून ठरेल. नुसत्या गळ्यात माळी घातल्या आणि गुरुजींकडून मंत्र घेतला रामकृष्ण हरी आणि त्याचा त्याच्याशी काही संबंधच नाही, असे पुष्कळ लोक आहेत नाम जपत नाही, जपतच नाहीत ते. गाई गडबडीत आपला काहीतरी सकाळी पूजा करतात नाही करतात असे बी काही महाभाग आहेत. पण त्याच्या कपाळाला गंध लावला की चालले बोंबलत फिरायला, आणि ते जागून बसून जर दहा माळी जपल्या तर काय वाईट होईल का? म्हणून त्यांनी कमीत कमी हजार मा नामाचा जप तरी होईल सकाळी सकाळी बसल्या बसल्या. दहा पाच दहा मिनिटाचं काम आहे, पंधरा मिनिटात दहा मिनटं द्यावं त्याच्यासाठी. आणि मग त्याच्यात काय होईल, असा तर किती बी अवांतर वेळ आहे माणसाला, त्याला दहा मिनटं देता येत नाहीत का? म्हणून त्यांनी म्हणून काही नुसतेच ग्राहक आहेत, त्यांना आठवण करून द्यावी लागते, तुम्ही वारकरी आहेत वाटतं, हा कशावर आता तुम्ही जप काय तुमच्या डोक्यात तोंडात तर नाहीच, नामस्मरणच कधी येत नाही. तर ते असे काही, तर त्यातला ग्राहक काही जापक राहतात, जपतात पण लक्ष जाग्यावर नाही, नुसतेच जप जप नुसते असे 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 फिरवत राहतात. काय वृत्ती तर जाग्यावरच नाही त्याची. आणि काय त्याला नुसत्या माळा फिरवून काय करायचं, ते ते नुसत्या असा फिरवत काय गप्पा चाललेल्या आहेत आणि नुसती माळ फिरवत होतो. तर हे जापक मग ते त्याच्या ते हाताला ती सवय लागलेली म्हणून ती मणी चाललेत पुढं, नाही तर डोक्यामध्ये काहीच नाही त्याच्या. तर असे काही मंडळी येतात, पण त्याचा संबंध काय झाला पाहिजे, लागला पाहिजे. म्हणून चित्तवृत्ती स्थिर राहून जप केला पाहिजे. तर मग तुम्ही ग्राहक बनताल, पुढे आपल्या धारक बनताल. तुकोबाराय मूळचेच धारक आहेत. कसे धारक झाले? तर वैखरी, मध्यमा, पश्चंती आणि परा या वाणीच्याद्वारे त्यांनी काय केलं, प्रथम वैखरीने सुरुवात केली, मग मध्यमेमध्ये गेले, मग पश्चंतीत गेले आणि मग परावाणीमध्ये गेले आणि ते धारक झाले. वैखरी वाणीवाला हा कंठामध्ये जरी जपत असला तरी त्याच्या साधनेत तुट तुटी येते. ज्या वेळेला या सगळ्यांच्यात बसतोस त्यावेळेला नामस्मरण करतो, थोडा वेळ कुठं बसलात करतो नामस्मरण, पण तिथून उठला की संपला त्याचा काम, त्याच्या डोक्यात दुसरीच गणित आहे. तर हे वैखरी वाणीने नामस्मरण करणारे. जे मध्यमाने करतात, ज्याच्यात बुद्धीचा वापर केलेला असतो, तर तिथं मध्यमेच्याद्वारे म्हणजे वृत्तीला जशी सवय लावेल त्या त्या पद्धतीने त्याचं ती सवय लागते त्यांना, इंद्रियांना. आणि त्याचा कारण या सगळ्या वाण्या म्हणून प्रतिपादन केलेल्या आहेत आणि वाणी हा सूक्ष्मदेहाचा घटक आहे. म्हणून सूक्ष्मदेहात वाणी म्हणजे कर्मेंद्रियांचं पैकी एक साधन वाणी आहे आणि त्याच वाणीला धरून सूक्ष्मत्व साधलेलं आहे. म्हणून अतिसूक्ष्म वाणी, वैखरी वाणीपेक्षा मध्यमा सूक्ष्म, त्याच्याहीपेक्षा पश्चंती सूक्ष्म, अधिक सूक्ष्म. त्या वेगवेगळ्या त्या दिवशी आपण पाहिलं होतं वेगवेगळ्या चक्रांचा विचारही त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि अत्यंत ज्ञानस्वरूप असणारी अशी महाकारण देहाच्या आश्रयाने राहणारी परावाणी. तर अशा प्रकारची तुकोबारायांची अवस्था आहे. म्हणून धारक तुकोबाराय धारक कसे आहेत तर अशा प्रकारचे धारक बनले. पण जो जो कोणी अशा प्रकारची साधना करेल तो तो धारक होऊ शकतो. पुष्कळशे महात्मे या भारतभूमीत होऊन गेले आणि नामधारक होऊन गेले. त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने नामाचा प्रसार आणि प्रचारही केला आणि स्वतःही ते नाम नाम इतके काही अखंड गात राहिले तर ते धारक असे बनलेले तुम्हाला दिसतील. पण त्यावेळेला काल आपण पाहिलं होतं की काल परवा कधीतरी की आपण जे साधन करतो ते साधन बिनचूक आहे असा शंभर टक्के भरोसा ज्याचा असतो तोच ते साधन शंभर टक्के अंगीकारतो, नाहीतर त्या साधनाचा काही अंशात अंगीकार करतो आणि इतर साधनांचाही अंगीकार करतो, त्यावेळेला ते साधन शंभर टक्के फल देत नाही असं होतं. म्हणून मग काय करा, तुकोबाराय म्हणतात तेव्हा तुम्ही काळजीच करू नका, न लगे चिंता कोणाशी. ध्रुपदामध्ये म्हटलंच होतं की एकंदर शिक्का पाठविला यहला का, प्रत्यक्ष भगवंतांनी पाठवला, माझ्या हस्ते निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवा म्हणून सांगितलं. आणि आलो म्हणे तुका, त्यासाठीच मी कुठं आलो, वैकुंठावरून मृत्यूलोकात आलेलो आहे. आणि मी कोण आहे याची ओळख तुकोबारायांनी करून दिली, मी नामाचा धारक आहे. जर तुकोबाराय आहे ना, मी नामाचा धारक, नेनो प्रकार अनेक सर्व भावे एक विठ्ठलचे, हां आम्ही नामाचे धारक, तेव्हा सर्व भावे एक विठ्ठलची प्रमाण, आम्हाला एक विठ्ठलच प्रमाण आहे. न लगे जाणावे नेनावे गावे आनंदे नाचावे प्रेम सुख घ्यावे वैष्णवा संगती. आम्हाला हे दुसरं काही कळत नाही, आम्ही फक्त काय करतो, नामाचा प्रसार करतो आणि आम्ही स्वतःही गातो. तुम्हाला काय उपयोग होईल का ते? म्हणून तुकोबारायांच्या जीवनात असा एक आहे, तुकोबारायांसारखे नामनिष्ठ इतर दिसत नाही. त्यांनी त्याच नामाच्याद्वारे वैकुंठ लोकाला जाण्याचं ठरवलं. म्हणजे जो कोणी नाम घेईल त्याला भगवंत प्रत्यक्ष विमान पाठवून देतील घेऊन जायला. आणि तुकोबारायांनीतला तुकोबारायांनी ते केलं सुद्धा, नाहीतर एरवी नामावर भरोसा राहिला नसता. जे श्रेष्ठ असतात ना त्यांना जर फल प्राप्त झालेलं नाही पाहिलं तर कनिष्ठ लोक पळून जातात. हां, कारण श्रेष्ठ त्यांना काय मिळालं का हे आधी पाहतात ते, आणि यांना जर मिळालं नाही, काल त्या एका माणसाने शंका विचारली, हे बंद झाल्यावर सांगतो, <laughs> त्याच्यामध्ये शंका विचारली, तर तुम्हाला सांगतो त्याच्यात काय लिहिलेलं आहे मी. तर त्याचा जर भरवसा नसेल तर तो मनुष्य ते साधन करत नाही, कारण त्याचा काय नाही, भरोसाच नाही. आणि मग तुकोबारायांनी वैकुंठाला गेले तर त्याच्यावरती काय नाही, लोकांचा जर भर काय म्हणजे वैकुंठावरून आलो असं म्हटले, पण गेले कुठं हो? लोकबार लोकांच्याकडून बारकावा असा आहे, ते गेले कुठं? तर ते म्हणले वैकुंठाला गेले. हे जर सिद्ध झालं नसतं तर आलो सिद्ध झालं नसतं. ते म्हटले अभंगामध्ये की आताच लागूनच आहे ना अभंग, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताय ना, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठात राहतो असं असं. आणि मग इथे जर अशा प्रकारचे रामनाम सत्य आहे असे जर गेले असते तर लोक म्हणले असते हे सगळं लबाडाचाच कार्यक्रम आहे.
गेले असतील. खरं नाही.
म्हणून तुकोबारायांनी स्पेशल देवाला विनवणी केली, म्हटले मी ज्याच्यासाठी आलो तिकडून तुम्ही मला पाठवलं, मी लोकांनाही तेच सांगितलं, आलो म्हणे तुका तिकडून आलोय, आणि आलो म्हणे तुका, आणि मग जाताना कसं जायचं? म्हणून प्रत्यक्ष भगवंत पांडुरंग त्या ठिकाणी तुकोबारायांना घ्यायला आले आणि तुकोबाराय प्रत्यक्ष विमानात बसून गेले. हे सगळ्या देहुकरांनी पाहिलं. बाकीच्या टाळकऱ्यांनी पुष्कळशा सगळे काय जिकडे उपस्थित होते तिथं वैष्णव त्या सगळ्यांनी पाहिलं. जिजाईला म्हटले, कारण धर्मपत्नी आहे म्हणून तिला म्हटले तुला यायचं का, मी वैकुंठाला चाललो आता, माझं काम संपलं. आणि आणि मग मी वैकुंठाला चाललो तर तिला वाटलं की वैकुंठ म्हणजे हे भांडाऱ्याच्या पलीकडल्या बाजूने असत. ते काय कळत नाही, कळालंच नाही ते. आणि मग ते म्हटले वैकुंठ तुमचं तुम्ही जा, मागं बी दिवे लावले ना आत्ता बी दिवे लागले म्हणे, वैकुंठाला चालले म्हटले.
रोज जाते.
आणि इथं कोण सांभाळायचं म्हणले हे मशीन बिशीन, म्हशीचं कोण पाहायचं इथलं. मग ते म्हशीचं पोरांचं पाहत जिजाई इथेच बसली आणि हे कुठे गेले वैकुंठाला. असं का झालं असेल बरं, जिजाईला का नाही घेऊन गेले? तर अनाधिकारी हा त्याच्याच तोंडाने त्याचा अधिकार सांगत असतो. हा, संत फार बोंबालतात, पण ते म्हणतो ह्यांचं काय खरं आहे, याचं कारण त्यांचं खरं आहे का खोटं आहे हे द्या सोडून, पण तू तू अनाधिकारी हे सिद्ध झालं त्यात. ती व्यक्ती काय आहे ती अनाधिकारी आहे, कारण ते सांगतायत ते खरं आहे, पण त्यांच्या उंचीपर्यंत उंची जर नसेल, असं आहे, आपल्या उंचीपर्यंतच्या विचारधारेतच आपण तिथपर्यंत ती विचारधारा स्वीकृत करत असतो. उंचीवरची विचारधारा आपल्याला ती कळतच नाही. म्हणून मग मनुष्य, आणि मग त्याच्यात मग ती कधी कळते, अधिकार जसा वाढत जाईल तसं. मग ते लगेच का नाही अधिकार वाढला, नाही वाढत. हा हा भागच आहे.
ते संस्कारामध्ये दोन प्रकार आहेत, गुणाधान संस्कार आणि आ मला धान, मलाची निवृत्ती आणि गुणाधान संस्कार, असे दोन संस्कार आहेत.
मला मला धान
भिंतीवर चित्र काढायचं असेल तर लगेच ब्रश घ्यावा आणि रेखाटन करायला सुरुवात करावी. मग काय करावं लागते?
मला
हां, भाऊ नेहमी सांगायचे, भाऊंच्या मुखामध्ये जास्त राहायचं आहे, ते आणायचे. भिंत काय केली पाहिजे? स्वच्छ करावी लागते, प्लेन करावी लागते, चित्र काढायचं आहे ना त्याच्यावर तुम्हाला. म्हणून आधी मला दान संस्कार म्हणजे त्याला स्वच्छता, आणि नंतर गुणाधान संस्कार म्हणजे त्याच्यावर नंतर हां, तसाच प्रकार अधिकाराच्या बाबतीतही होतो. म्हणून अधिकाराची श्रेष्ठता वाढवण्यासाठी हां, म्हणून ज प्र सगळं जवळ असतं, पण जवळ असूनसुद्धा त्याचा उपयोग होत नाही आणि न होण्याला कारणीभूत तो अनाधि अधिकारी असतो. मग तो कधी काही अधिकारी कधी होतो? होईल ना, हळूहळू हळूहळू होतो तो. आणि ज्याच्याकडे पुण्याचा साठा प्रचंड असतो तो लगेच होऊन जातो. तर तेव्हा तुकोबाराय आले आणि गेले सुद्धा, वैकुंठालाच गेले. तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाविषयी वारकऱ्यांना कुठल्याच संदेह नसतो. जो वारकरी असतो त्याला संदेह नाही. भ्रमश भ्रमिष्ट माणसं काही बी विचार करतात, कारण ते तार्किक असतात, भ्रमिष्ट असतात, मलिन चित्ताचे असतात. मलिन चित्ताचे सुद्धा कीर्तनकार असू शकतात बरं का, असं काही समजायचं कारण नाही की त्यांची चित्त फारच शुद्ध झालेले, बिलकुल नाही. असे मलिन चित्ताचे लोक काही बी वावड्या उठवतात, काही बोलतात आणि त्यांची त्यांनाच काही कळत नाही. तर याचं कारण आहे ते अतिशय गलिच्छ चित्ताची लोकं असतात, म्हणून त्यांना हे काही कळत नाही. कारण त्यांनी जर थोडंसं डोकं लावलं असतं तर कळलं असतं, पण काय करावं, डोकं बी रिकामं आहे. काय डोकं लावलं असतं, किती बी अभंग आहेत ना अशी त्यांचे. आता जसं याच अभंगात तुकोबाराय म्हणतात, आलो म्हणे तुका, तर मी भगवंताचा आदेश संदेश घेऊन आलेलो आहे लोकांना मुक्त करण्यासाठी, आणि मी नामाचा धारक आहे. म्हणून आपण श्रद्धा नामाविषयी, नाम नाम घ्या असं म्हणणारे तुकोबारायांच्या विषयी काय पाहिजे, आपली अतीव श्रद्धा पाहिजे. आणि काय घेतलं पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. समजा ऐकून घ्या, आता होणार तर नाही, पण तुम्हाला नाम घेऊन मोक्ष नाहीच झाला तर तुमची तक्रार कोणाकडे जाणार आहे?
Tukaram Tukaram.
देवाकडे नाही, तुकोबारायांकडे. तुम्ही आम्हाला फसवलं का नाही असं होईल ना.
पण असं होणार नाही. म्हणून एक वेळ ज्ञानाच्या भानगडीत पडणारी माणसं आहेत ती फसू शकतात, पण नामा नाम घेणाऱ्या नामधारकाचं नुकसान झालं असं होणारच नाही, होणारच नाही. आणि मग काय होईल त्याला? त्याला काय नाम नामस्मरण करतो तो. आणि ते म्हणले मग मोक्ष आम्हाला कधी मिळेल? आता मी तुम्हाला तेच सांगितलं की अधिकार झाला का नाही, अनधिकारी आहे. मग ते म्हणलेले आम्हाला नाम घेतल्यावर लगेच विमान येईल का? तुकोबारायांच्यासारखं धारक व्हा, विमान येईल, काय अडचण आहे त्या? विमान येईल, आत्ता बी येईल, पण तुम्हाला तुकोबाराय व्हावं लागेल. निर्गुण निराकार परमतत्वाची प्राप्ती होईल, पण तुम्हाला माऊली व्हावं लागेल. व्हावं लागेल का नाही? नामदेवराव व्हा नामदेवराय व्हावं लागेल. पण आमचं असं आहे, अधिकाराच्या नावाने बोंबाबोंब आणि फल मात्र मोठं पाहिजे. असं काय काम तर नाही काय करायचं, पण फल मोठं पाहिजे. तर असं नाही चालत. तेव्हा एकंदर शिक्का पाठविला, यह लोका आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. तेव्हा.